TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. देशात झालेल्या लोकसभेच्या रणधुमाळीनंतर विधानसभा निवडणुकीच्या तयारीला जोरदार सुरुवात झाली आहे. आता महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत चर्चा रंगली आहे. महायुतीतून अजित पवारांनी मुख्यमंत्री होण्याची इच्छा व्यक्त केली होती, तर देवेंद्र फडणवीसच आता मुख्यमंत्री होणार असल्याच्या चर्चांनाही उधाण आलंय. तर एकनाथ शिंदेही मुख्यमंत्री व्हावेत अशी कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचं दिसून आलंय. तर महाविकास आघाडीत कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याकडून जयंत पाटील, नाना पटोले, बाळासाहेब थोरात, उद्धव ठाकरे यांचे मुख्यमंत्री पदाचे बॅनर लागले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीतून ही नावे चर्चेत आली आहेत. याबाबत आमदार रोहित पवारांनी भाष्य केलंय. रोहित पवार म्हणाले, अजितदादांची मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे. महायुतीच्या सरकारमध्ये कोणाचा चेहरा ते आता पुढे करणार नाहीत. एकनाथ शिंदे साहेब यांची दिल्लीत चांगली पकड आहे. दिल्लीतले नेते त्यांचं ऐकतात. त्यांचा चेहरा आता मुख्यमंत्री पदासाठी योग्य वाटतो. अजितदादा देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा पुढे केला तर अडचण येण्याची शक्यता आहे. आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, पुढेही त्यांचाच चेहरा असू शकतो. महाविकास आघाडीची पद्धत जुनी आहे, ते नाव जाहीर करत नाहीत. आता महाविकास आघाडीचे नेते मुख्यमंत्री पदासाठी चेहरा घेऊन पुढे जाण्यापेक्षा आता लोकांच्या हितासाठी लढतील असे मला तरी कार्यकर्ता नागरिक म्हणून वाटत आहे, असं त्यांनी म्हटलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा.